महाराष्ट्र शासनाच्या भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजभूषण पुरस्कारानं सन्मानित सामाजिक कार्यकर्त्या वृषाली शेख या 5 फेब्रुवारीला सायंकाळी पती आणि मुलीसोबत जिल्हा परिषदेतर्फे डोंगरे मैदानावर आयोजित ग्रामीण महिलांच्या प्रदर्शनास व्हिजिटसाठी गेल्या होत्या. त्या ठिकाणी निरंकार गटाच्या समोर त्यांनी टेबलावर काही खाद्यपदार्थ घेतले आणि नंतर शेजारी चहा घ्यायला गेल्या. ही संधी साधून पाळत ठेवून असलेल्या कळवण गटाच्या दोन महिलांनी संगणमतानं टेबलावर ठेवलेला चांदीचा ग्लास लंपास केला. दुसऱ्या दिवशी त्यांनी स्टॉल सोडून गावाकडे पोबारा केला. नेमकी ही घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली आहे. याची तक्रार डीआरडीओ प्रमुख प्रतिभा संगमनेरे तसेच अधिकारी निलेश हिरे आणि सोनवणे यांच्याकडे करण्यात आली. मात्र अजूनही संबंधित महिलेकडून तो ग्लास परत मिळाला नाहीये. त्या महिला गावी गेल्या असून पुढील चौकशी सुरू आहे. मनोहर गायकवाड, Disha News, Nashik.